आपले हिसकावून घेतले आणि म्हणून आपली जी अवस्था आहे, तुम्ही कारधाच नाही तर प्रत्येक गावामध्ये जा तपासा, आपल्या समाजाची जी अवस्था आहे ती अत्यंत खराब आहे आणि काही नाही आहे. हे काही आज आहे असं नाही. एकोणीसशे पन्नासला देशात नवीन संविधान आलं आणि त्या संविधानाच्या आधारावर आज सगळा देश चालते. त्या त्याच्या आधारावर आज देशाचा राष्ट्रपती शपथ घेते, देशाचा पंतप्रधान शपथ घेते. इवन लहानापासून तर मोठ्या पदापर्यंत, म्हणजे ग्रामपंचायतीचा सदस्य ते मंत्रालय ते संसद भवन, हे सगळ्या त्या संविधानाच्या कायद्याच्या आधारावर ठरतं. तुम्हाला किती पैसे दिले पाहिजेत, तुमच्या विकासासाठी कुठल्या योजना आणल्या पाहिजेत, याचं डिस्कशन देखील त्या तुमच्या सभागृहामध्ये चालतं. पण तिथं तुमचा माणूसच नाही, तिथं तुमचे मुद्दे मांडणारच कुणी नाही, तुमच्यापर्यंत काय पोचणार? तुम्ही आता ओरडता की आम्हाला पूर्ण पुनर्वसन पाहिजे, कोण ऐकणार आहे तुमचं? बरं चला, तुम्ही म्हणताय पुनर्वसनाचा मुद्दा आहे, कसं सोडवाल त्याला, कसं पुनर्वसन करून याच्यासाठी काय केलं पाहिजे का आपण जे काही मागणी करतोय ती मागणी करण्यासाठी आपण खरंच कशा पद्धतीनं जगतोय किंवा आपलं बॅकग्राऊंड काय आहे, ज्या ठिकाणी आपण राहतोय त्या ठिकाणचा परिसर काय आहे, तिथली अवस्था कशी आहे, ही अवस्था जर आपण आपल्या निवेदनात किंवा मागणी करताना जर तुम्ही स्पष्टपणे मागितली तर मग तुमची आणि ती मांडणी आणि सोबतच वारंवार जे कुठले प्रतिनिधी आहेत किंवा ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये असणारा प्रशासन आहे त्या प्रशासनापर्यंत कसं पोहोचता येईल आणि प्रशासन नव्हे तर शासनातले जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यापर्यंत देखील कसं पोहोचता येईल, ह्या सगळ्या गोष्टींचा एक आधी पहिला टप्पा आपल्याला पुढे घ्यावा लागतो आणि मग नंतर आपल्याला दुसरा टप्पा चालू होतो तो म्हणजे मोर्चा किंवा आंदोलन. जर तुम्ही निवेदनच तयार केले नाही, तुम्ही तुमच्या पत्रच बनवले नाही आणि तुम्ही मोर्चा काढायला गेले तर तुम्हाला कोण खाणार आहे? तुम्ही किती लाखोच्या संख्येने जा, पण तुमचा पत्रच साहेबाच्या टेबलावर गेलाच नाही, तुमच्या मोर्चाला अर्थ काय? आणि तुम्ही ठीक आहे, तुम्ही हजारोच्या संख्येनं लाखोच्या संख्येनं रोडवर उतरले, तुम्हाला पाहिजे की तुमची तुम्हाला पाहिजे पुनर्वसन. आता पुनर्वसन पाहिजे म्हणजे सरकारला जागा शोधावं लागते.
ती जागा शोधण्यासाठी तुमच्या आधी त्याला पूर्ण अभ्यास करावा लागते की किती घरं जाणार आहेत, किती जागा ॲक्वायर होणार आहे, किती लोक बाधित होणार आहेत आणि मग तितकी जागा त्यांना मिळवून घ्यावं लागते. ही प्रोसेस आहे. तर ही प्रोसेस मोर्चातून होणार नाही आहे. ही प्रोसेस तुम्हाला सरकारला सांगावं लागेल की बाबा अशा पद्धतीचा कायदा आहे, या कायद्यातनं तुम्ही आम्हाला जागा देऊ शकता, या कलमातनं तुम्ही आम्हाला आमचे अधिकार देऊ शकता किंवा या याच्यातनं इतकी जागा देण्याचे अधिकार आहेत आणि त्यानुसार जर आपण कारवाई केली तर आम्हाला सोयीचं होईल. इतकी क्लॅरिटी आहे का आपल्याकडे? बोलू शकताय, सांगू शकता कलेक्टरला की बाबा अशा पद्धतीची जागा आम्हाला कुठेतरी दिसली, ती इतकी जागा आहे आणि आमचा परिसर जो आहे, आमच्या गावात राहणारे लोक इतके, तर त्या ठिकाणी समायोजन होऊ शकते, असं तुम्ही म्हणू शकता का? तुम्हाला क्लिअरिटी नाही तर तुम्ही म्हणजे कुणाला जागा मागणार आहे? लोकप्रतिनिधी काम करताना तोच विचार करतोय किंवा एखाद्या गावचा पुनर्वसन जर करायचं असेल तर त्याला आधी त्या गावची सगळी परिस्थिती, तिथं पाणी जाते की नाही जात, ह्या सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतात. त्याच्यासाठी अनेक मार्ग आहेत. ते त्याच्यावर काहीतरी एक पर्याय पण शोधू शकतात की गावात पाणी नाही घुसलं पाहिजे म्हणून काहीतरी एखादी व्यवस्था ते करतील. जसं वॉल आता तयार केले, वॉल कंपाऊंड तयार केले, पण त्यांना वाटते की बाबा हे करून हा गाव, या गावाचा आपल्याला म्हणजे अडवता येणार नाही, पाणी जाईलच, तर मग त्यांना पर्यायी व्यवस्था तशा पद्धतीची करावी लागेल. एक दुसरा उदाहरण मी तुम्हाला सांगतोय की आदिवासी समाज जो आहे, जो शेड्यूल ट्राईबमध्ये आहे, ज्याला तीनशे बेचाळीस नावाचा जो आर्टिकल आहे संविधानातला तो प्रोटेक्ट करते. म्हणजे घटनेच्या तीनशे बेचाळीसव्या कलमानुसार आदिवासींवर अन्याय करता येत नाही, शासनाला करता येत नाही, लोकांनाही करता येत नाही किंवा अदर लोकांनाही करता येत नाही. ती तीनशे बेचाळीसची जी कलम आहे ती कलम त्यांना पूर्णपणे संरक्षित करते, सुरक्षित करते. तसंच शेड्यूल कास्टच्या संदर्भामध्ये तसंच आहे की शेड्यूल कास्टमध्ये असणारा ज्या कुठला जो कुठला समाज बांधव असेल, जो कुठला घटक असेल, त्याला सिक्योर करण्यासाठी, त्याला संरक्षित करण्यासाठी तीनशे एक्केचाळीस नावाची जी कलम आहे ती कलम त्याला शिक संरक्षित करते, त्याला त्याच्यापासून सुरक्षा सुरक्षा देते आणि त्या आधारावर ते लोक आपली सुरक्षा, आपले अधिकार मागवून घेतात. परंतु आज आपली गंमत अशी आहे की आपण दोन्ही कॅटेगरीमध्ये नाही आहोत, शेड्यूल ट्राईबमध्ये पण नाही आहोत आणि शेड्यूल कास्टमध्ये पण नाही आहोत. आणि तुम्ही जो म्हणताय की नवीन रिझर्वेशन तुम्हाला जो एकोणीसशे चौऱ्याहत्तरला लागू झाला आहे तो नोमॅडिक ट्राईबचा, म्हणजे त्याला एन टी आपण म्हणतोय, तर त्याच्यात आता चार गट आहेत. तर हा कधी लागू झाला? एकोणीसशे चौऱ्याहत्तरला लागू झाला. मग देश तर पन्नासला सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला होता, भारताचं संविधान पन्नासला लागू झाला, मग चौऱ्याहत्तरला आम्हाला आरक्षण का भेटलं? ही फार मोठी गोष्ट आहे, लक्षात घ्या. म्हणजे पन्नास पासून चौऱ्याहत्तर पर्यंत तुम्ही कुठं होते? तुम्हाला आरक्षणच नव्हतं.
चौऱ्याहत्तरला तुम्ही आरक्षणात आले असाल तर मग पन्नास ते चौऱ्याहत्तर असे चोवीस पंचवीस वर्ष होते. तुम्ही करा कॅल्क्युलेशन करा, तेवढा वर्ष जर तुम्ही आरक्षणाच्या बाहेर राहिले तर मग तुमचा विकास कसा होणार? म्हणजे ज्या वेळेस तुम्ही शेड्यूल कास्ट आहात, शेड्यूल कास्ट असलेली जात जे पहिलेच अस्पृश्य आहे, जी जात पहिलेच बहिष्कृत केलेली आहे इथल्या सगळ्या समाजव्यवस्थेने. आता बहिष्कृत केली आहे असं म्हणण्यासाठी मला तुम्हाला सांगावं लागेल की बहिष्कृत म्हणजे काय. तुम्ही बघा, आपले तुमच्या तुम्ही काय तुमचे कामं कोणते आहेत, तर तुम्ही लोकांच्या घरी पाणी भरत होते, बरोबर आहे. लोकांच्या घरी भांडे घासत होते, तुम्ही डुकरं पाळत होते, म्हणून तुम्हाला मंदिरात जाण्याचा अधिकार नव्हता. मंदिरात तुम्ही जात नव्हता. आता मंदिरात तुम्हाला जाण्याचा अधिकार नव्हता म्हणून तुम्ही काय केले, तर तुमच्याच घरात तुम्ही तुमचे देव निर्माण केले. तुम्ही तुमच्या देवाची पूजा तुमच्या घरामध्ये एका हंडीमध्ये ठेवून तुम्ही घरीच देवपूजा करत होते, बरोबर आहे. तुम्ही मंदिरात कधी गेले का पूजा करायला? म्हणजे मंदिरात जाण्याचा तुम्हाला अधिकार नव्हता. आता दुसरी गोष्ट अशी दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जर लोकांच्या घरी पाणी भरायसाठी गेले किंवा भांडी घासण्याचं काम तुम्ही करता, तर त्यावेळेस तुम्हाला ते लोक काय करायचे, तर जेवण जे होतं ते तुम्हाला त्यांच्या पंक्तीत बसवत नव्हते. ते काय करायचे, तुम्हाला तो जेवण जो आहे तुम्हाला त्या कटोऱ्यामध्ये किंवा त्या तिथल्या भांड्यामध्ये द्यायचे, मग तुम्ही ते घरी नेऊन खात होते, बरोबर आहे. आणि मग घरी आपल्या मोहल्ल्यात किंवा जिथं जिथं आपले लोक राहायचे तिथं आपण ते वाटून सगळं खात होतो, किंवा मग वेगळी पंगत आपल्याला आपली बसवली जात होती, म्हणून तुम्ही बहिष्कृत होते. आणि त्याच आधारावर एकोणीसशे छत्तीस छत्तीसमध्ये ही जी जात होती ढिवर नावाची, ही जात एस सीमध्ये टाकण्यात आली. तेव्हा तर ब्रिटिश होते, इंग्रज होते, इंग्रजांना अभ्यास करून ते जात एस सीत टाकली. मग ती एकोणीसशे पन्नासपर्यंत एस सीमध्ये होती, म्हणजे चौदा ते पंधरा वर्ष एस सीमध्ये होती. मग त्यावेळेस आमच्या लोकांना स्कॉलरशिप भेटली, काही लोक आमचे पुढे गेले. परंतु पन्नासला जेव्हा पुन्हा आमचे रिझर्वेशन, जेव्हा आमचाच देश स्वतंत्र झाला आणि आमचा स्वतःचा संविधान लागू झाला, त्यावेळेस मात्र आम्हाला त्याच्या त्याच्या त्याच्यातनं बाहेर काढण्यात आलं. आता बाहेर काढण्यात आल्या अशा किती जाती होत्या आपल्याबरोबरच्या? ते एकोणीसशे छत्तीसला जी यादी झाली तीच यादी जशी आहे तशी पन्नासला कॉपी पेस्ट झाली. म्हणजे पन्नासच्या आदेशामध्ये कॉपी पेस्ट झाली, ज्याला आता आपण एस सी आणि एस टी असे म्हणतोय. तर आपल्यासोबत जवळपास कोणी काहून काही काही अडचण आहे का तुम्हाला?
ते एकोणीसशे पन्नासला जवळपास चौदा जाती बाहेर काढल्या. त्याच्यामध्ये ढिवर होती, खाटीक होती. खाटीक जी आता एस सीमध्ये खाटीकही बाहेर निघाली होती. जंगम नावाची एक जात होती, ती बाहेर निघाली. एक माला नावाची जात होती, ती बाहेर पडली. कोळी नावाची जात होती, कोरी कोरी आताही आहे, पण कोळी नावाची जी जात होती ती बाहेर निघाली. अशा जवळपास चौदा जाती एस सीच्या बाहेर पडल्या. मग काय झालं, कालांतरानं एक्कावन्न बावन्नला काही लोकांनी मागण्या केल्या, तर मग छप्पनला पुन्हा एक अमेंडमेंट झाली. छप्पनला खाटीक नावाची जी जात होती जी आपल्याबरोबर बाहेर पडली ती पुन्हा एस सीमध्ये गेली. एक गंडा नावाची जात होती ती पण पुन्हा एस सीमध्ये बाहेर आतमध्ये गेली. एक जंगम नावाची जात होती ती पण एस सीमध्ये गेली. पण आपण ढिवर आणि धोबी हे दोन जाती आत्ताही बाहेर आहेत आणि पुन्हा एक दोन कुंभार नावाची एक जात आहे ती पण बाहेर आहे. म्हणजे अशा काही जाती बाहेर आहेत. आता गोष्ट अशी आहे की आपण बाहेर का पडलो याचं कारण जे होतं ते कारण आम्ही शोधून काढलं. ते कारण असं आहे की सेन्सेस कमिश रजिस्टर जे असते, रजिस्ट्रार जनरल ज्याला म्हणतो, जो सेन्सेस करतोय, जनगणना करतोय. तुम्ही म्हणता ना की जनगणना करा, ओबीसीची जनगणना करा, जनगणना नाही आहे. तर जनगणनेच्या आधारावर आपल्याला रिझर्वेशन मिळते. आणि एकतीसला जे जनगणना झाली त्याच्याच आधारावर आपण एस सीमध्ये गेलो. आणि मग पन्नासला सेन्सेस जे असते, रजिस्टर सेन्सेस, त्यांनी काही टिप्पण्या दिल्या की आपण एस सीत का नको. तर त्यांनी असं म्हटलं की ॲडव् सफिशियंटली ॲडव्हान्स. याचा अर्थ असा की तुम्ही पन्नासलाच प्रगत झाले होते, तर तुम्ही मान्य कराल का? एकोणीसशे पन्नासला तुम्ही एवढे डेव्हलप झाले होते, ही गोष्ट खरी आहे का? म्हणजे एकोणीसशे पन्नासला तुमचे लोक जे सत्तेत आले होते किंवा त्याच्याजवळ खूप सारा पैसा आला होता, म्हणजे खूप गोष्टी त्याला पन्नासमध्ये भेटल्या होत्या, असं हे गोष्ट खरं खरी आहे का? हे तुम्हाला जर कोणी सांगितलं तर तुम्ही ॲक्सेप्ट कराल का? मग आता ह्या सगळ्या गोष्टी शोधल्याच्या नंतर आम्ही सरकारला प्रश्न विचारले की बाबा तुम्ही जर म्हणताय हे लोक ॲडव्हान्स झाले तर मग आता ही परिस्थिती काय, म्हणजे आता आम्हाला पुनर्वसन का मागावं लागतं? म्हणजे आज जर तुम्ही पन्नासला जर एस सीमध्ये राहिले असते तर आज तुमचे पोरं सगळे नोकऱ्यांवर असते ना, म्हणजे आपोआप तुम्ही लोक कुठल्या तरी सिटीमध्ये गेले असते आणि आपोआपच तुमच्या घरात पैसा आला असता. पैसा आला असता तर तुम्ही सत्तेत गेले असते, बरोबर आहे.
आता गंमत अशी झाली की आपण सरकारला हे भाग पाडलं की बाबा तुम्ही म्हणता ना हे खरंच प्रगत झाले होते, तर मग आमची मागणी आहे की आमचा जो रिझर्वेशन होता तो तुम्ही कंटिन्यू करा, म्हणजे आम्हाला नव्याने नाही पाहिजे, पण जो आमचा होता तोच रिझर्वेशन आमचा तुम्ही पुनर् हे करा. म्हणजे तुम्ही बाकीच्या जातींना दिले ना, मग आम्हाला का नाही? तर आम्ही म्हणलं की तुम्ही कंटिन्यू करा, आम्हाला नव्याने इन्क्लुजन नाही पाहिजे किंवा नव्यानं आम्ही काही शेड्यूल कास्टमध्ये जात नाही, आम्ही होतो ऑलरेडी होतो त्याच्यामध्ये, ते सगळे डॉक्युमेंट आमच्याकडे आहेत. आणि म्हणून ते त्या डॉक्युमेंटच्या आधारावर तुम्ही जेव्हा तुम्ही मराठ्याले जरांगे पाटील तुम्हाला माहीत आहे, त्याच्याजवळ कुठले डॉक्युमेंट आहेत, फक्त एक हैदराबादचा गॅजेट आहे, त्या नुसत्या हैदराबादच्या गॅजेटवर त्याला मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण दिलं भेटलं. तुमच्याजवळ तर ऑर्डर आहे, शेड्यूल कास्टचा ऑर्डर ज्याच्यात तुम्ही तुमचं नाव आहे, एवढा मोठा डॉक्युमेंट जो सुप्रीम कोर्टाला चॅलेंज करू शकतोय आणि संसदेला चॅलेंज करू शकतोय की बुवा असं कसं होऊ शकते. आता तुम्ही म्हणाल की ह्या सगळ्या गोष्टी अशाच काही झाल्या नाही, त्याच्यावर चर्चाही झाल्या. एक तारांकित प्रश्न असा आहे, त्यावेळेच्या सभागृहातला तीनशे अडतीस नंबरचा तो प्रश्न आहे, त्याच्यामध्ये ह्या चौदा जातींना का बाहेर काढण्यात आला याचं देखील विश्लेषण त्याच्यामध्ये केलेलं आहे. हे सगळे डॉक्युमेंट्स आम्ही टप्प्याटप्प्यानं समाजापुढे ठेवणार आहोत आणि त्याचं विश्लेषण पण आणि त्या मांडण्याचा पण प्रयत्न आम्ही करू. आता गंमत अशी आहे की आम्ही शासनाला म्हटलं की बाबा जर आम्ही डेव्हलपमेंट झाला आहे, आमचा जर आम्ही डेव्हलप खरंच झालो तर मग तुम्ही आमचा अभ्यास केला पाहिजे, तुम्ही एकदा तरी या समाजाचं संशोधन केलं पाहिजे. तर मग आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मागे लागलो आणि एन सी एस सी जे कमिशन असते, आयोग असते शेड्यूल कास्टचा, अनुसूचित जातीचा आयोग आहे केंद्राचा आणि राज्याचा, तर दोन्ही आयोगाला आम्ही पत्रव्यवहार केला. मग केंद्राचा जो आयोग आहे त्या केंद्राच्या आयोगानं महाराष्ट्राच्या मुख्य सचिवाला पत्र पाठवले की बाबा हे जे लोक म्हणतात हे खरं आहे का? म्हणजे हे जे लोक म्हणतात की हे अजूनही गरीब आहेत, हे लोक म्हणतात की आम्ही शेड्यूल कास्टमध्ये आहोत, आमच्यावर अन्याय होत आहेत. एक मी दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. एक एक जवळपास मोहाडी तालुक्यातला एक गाव आहे, तिथं आपल्या एका पोरीवरती पंधरा लोकांनी बलात्कार केला, ती गोष्ट पटलावर आलेली. एक चार वर्षाची पोरगी पोरगी मोरगाव अर्जुन इथली, तिथं अठ्ठावन्न वर्षाच्या एका माणसानं बलात्कार केला. पोलीस स्टेशनला एफ आय आर घ्यायला कोणी तयार नाही. आपल्या समितीचे लोक गेले आणि त्यांनी तिथल्या गावातल्या पोलीस पाटलाला पकडलं, तिथल्या सरपंचाला पकडलं, त्याच्यावरती प्रेशर आणून ते सकाळी त्या पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल करण्यात आली. म्हणजे हे अशा पद्धतीचे अन्याय आपल्यावरती होते. हे का होतात? जर ॲट्रॉसिटी नावाचा कायदा जसं शेड्यूल कास्टसाठी आहे तो जर आपल्याला लागू झाला असता तर आज कोणाची हिंमत झाली नसती. ह्या अत्यंत संवेदनशील गोष्टी आहेत आणि म्हणून आपल्याला जर सुरक्षित करून घ्यायचं आहे भविष्यामध्ये तर तुम्हाला तुमचा अधिकार मागावा लागेल.
आणि आपण कुठले डुप्लिकेशन किंवा कुठल्याही पद्धतीच्या फ्रॉड गोष्टी करत नाही की आमच्याकडे रेकॉर्ड नाही आहे म्हणून आम्ही हे करत नाही. आपल्याकडे पूर्णपणे रेकॉर्ड आहे आणि शासन तुम्ही साधा पत्र लिहून द्या कचऱ्याच्या टोपलीत फेकतात. पण अखिल ढिवर समाज विकास समिती हे जे संस्था आपण तयार केलेली आहे, या संस्थेचा जेव्हा आम्ही सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून शासनासोबत पत्रव्यवहार केलं तेव्हा त्यांना मला वाटते आम्ही एकवीसला एकवीस ते बावीसमध्ये जवळपास आम्ही शासनाला पत्र दिले. मे मार्च एक एप्रिल आणि मेमध्ये या दोन महिन्यामध्ये दिलं, बावीसमध्ये. तर मग केंद्राने काय केलं, राज्याच्या मुख्य सचिवाला पत्र पाठवले आणि मुख्य सचिवांनी काय केलं, सोशल जस्टिस जो डिपार्टमेंट असतं, सामाजिक न्याय विभाग, त्या सामाजिक न्याय विभागाकडे आपल्या समाजाचा संशोधन करण्यासाठी त्यांनी बार्टीला हातात घेतलं. बार्टी कोण आहे तर अनुसूचित जातीच्या ज्या काही जाती आहेत, ज्या आम्ही अनुसूचित जाती आहोत अशा म्हणणाऱ्या, त्या जातींवर संशोधन करण्याचं काम ही बार्टी करत असते. म्हणजे ज्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे, बार्टी ज्याला आपण म्हणतो, असं शॉर्ट फॉर्म आहे. तर त्या बार्टीनं काय केलं, आपल्या समाजावर संशोधन करण्यासाठी एक दुसरी संशोधन करणारी संस्था आहे पुण्याची, त्या संशोधन संस्थेला काम दिलं की ज्या तुम्ही आणि इथला जो ढिवर समाज आहे भंडारा गोंदियातला, या समाजाचा स्टेटस काय आहे, म्हणजे इथली यांची सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्थिती काय आहे आणि नोकऱ्यांमध्ये किती लोक आहेत, तर याचा डाटा जो आहे तो त्यांनी कलेक्ट करून घेतलेला आहे. म्हणजे जे तुम्ही म्हणताय की सर्वे झाला होता, तर हा सर्वे आपण करून घेतला होता सरकारकडनं की बाबा तुम्ही या समाजाचं संशोधन करा. आणि म्हणून ते लोक येऊन त्यांनी पूर्ण डाटा दोन्ही जिल्ह्यातला, जवळपास चारशे कुटुंब भंडारा जिल्ह्यातले आणि चारशे कुटुंब गोंदिया जिल्ह्यातले, जवळपास असे आठशे कुटुंबाचा सर्वे त्यांनी केला. म्हणजे तुम्हाला ह्या माहीत पाहिजेत की सर्वे का झाला, कशासाठी झाला. तर ते आठशे कुटुंबाचा सर्वे केल्याच्या नंतर आनंदाची गोष्ट अशी की त्यांनी आमचे काही डिस्कशन त्यांच्यासोबत झाले, त्यांनी असं म्हटलं की तुमचा जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट आम्ही आत्ता या जान डिसेंबर किंवा जानेवारीपर्यंत त्यांचा रिपोर्ट जो आहे तो महाराष्ट्र गव्हर्नमेंटला सबमिट होणार आहे आणि तो रिपोर्ट आपला पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे, हंड्रेड पर्सेंट पॉझिटिव्ह आहे. म्हणजे त्यांनी म्हटलं की तुमची जी स्थिती काय स्थिती जी आहे, जर त्यांनी पन्नासला जर तुम्ही ॲडव्हान्स झाले असं म्हटलं तर आता ती परिस्थिती तशी राहिली नव्हती पाहिजे. म्हणजे नोकऱ्यांवरचा प्रमाण जो आहे तो खूप कमी आहे, शिक्षणाचा प्रमाण कमी आहे, घरं जी आहेत आपली अजूनही कौलांची घरं आणि टिनांची घरं अजून अशी आहे की ज्या ज्यांच्या घरात लाईट देखील नाही आहे, म्हणजे अशी गवताच्या झोपड्या अजूनही, कुळाच्या भिंती असणाऱ्या झोपड्या, अशा पद्धतीची नाल्यांची व्यवस्था, म्हणजे हे इतकी दुर्लक्षित अजूनही आपल्याला दिसून आलेली आहे. आणि त्यांच्या रिपोर्टमध्ये इतका तो पुअर डाटा लक्षात म्हणजे हे आलं की आपली स्थिती जी आहे ती अशा पद्धतीची आहे. आणि त्यांनी म्हटलं की बाबा याच्यापेक्षा आणखी अधिक आम्ही काय देऊ शकतो, म्हणजे हा रिपोर्ट जो आहे तुमच्यासाठी पॉझिटिव्ह आहे आणि तरी देखील तुम्हाला तुमचा रिपोर्ट जरी पॉझिटिव्ह असला तरी तुम्हाला तुमची ताकद जी आहे ती निर्माण करावी.
लागेल. आणि म्हणून तुम्हाला जर तुमची ताकद निर्माण करायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, आपल्याला आपले लोक जोडावे लागतील. जर मी कुणाला तरी कारध्याच्या एका व्यक्तीला फोन केलं तर कारध्यात कारध्यात चारशे कुटुंब, म्हणजे चारशे कुटुंब जर म्हटलं तर एका कुटुंबात तीन माणसं म्हणजे बाराशे लोक तुमच्या कारध्यामध्ये आहेत. मला वाटतं बाराशे लोक जर रस्त्यावर उतरवले आपण, बाराशे नाही त्याच्यातले हजार लोक जरी रस्त्यावर उतरवले तर मला वाटतं बदल होईल. आणि म्हणून तुम्हाला भंडारा आणि गोंदिया दोन्ही जिल्ह्यातील लोक आम्ही उभे करतोय. म्हणजे गोंदियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपली समिती जी आहे ते गावागावांमध्ये पोहोचलेली आहे. म्हणजे तुम्ही आता जा तिथं आणि तिथं विचारा तुम्ही कोणालाही अखिल ढिवर समाज विकास समिती काय, तर ती लोक तुम्हाला सांगतील. पण भंडारा तालुक्यामध्ये आणि काही भंडारा जिल्ह्यातले काही तालुक्यात त्यामध्ये आपण पोहोचलेलो नाही अजून. तर आत्ता ही जबाबदारी आहे तुमची की तुम्हाला तुमचा अधिकार जर स्वतःचा मिळवून घ्यायचा असेल तर एक चांगली संधी आपल्याला मिळालेली आहे. एकतर आपल्याला मोर्चे आणि आंदोलने करावी लागतील, म्हणजे याच्याशिवाय तर पर्याय नाही. कारण रिपोर्ट डॉक्युमेंटली आपण परफेक्ट आहोत, डॉक्युमेंटली आपला कुठेही कमी नाही आहे. पण आता काही गोष्टी आपला जो विषय हा काही कलेक्टरांपुरता मर्यादित नाही आहे. म्हणजे गेला आणि कलेक्टरच्या ऑफिसवर कार्यालयावर धाडा मोर्चा नेला याच्यानं आपला मुद्दा सुटणार नाही. आपला मुद्दा जो आहे हा सुप्रीम कोर्टाच्या आणि संसदेच्या पातळीचा आहे, म्हणजे केंद्राच्या केंद्र सरकारच्या पातळीचा आहे. आता गोष्ट अशी आहे की कोर्टाला एकच विचारायचं आहे की बाबा यांना तुम्ही बाहेर का काढले, म्हणजे शासन राज्य सरकार त्याचं उत्तर देईल. आता राज्य सरकारला ते ॲड करण्याचं अधिकार नाही आहे, ते फक्त रिकमेंडेशन करतील की बाबा खरंच हे लोक होते आणि म्हणून यांना कंटिन्यू करावं, इतकं फक्त राज्य सरकारला करायचं आहे. आता राहिली गोष्ट की केंद्राची ही चुकी आहे की केंद्राने ह्या जाती बाहेर काढण्याच्या आधी कुठल्याही पद्धतीचा अभ्यास केलेला नाही. त्यांनी म्हटलं की बाबा राज्याला राज्यांनी ऑब्जेक्शन घ्यावेत की खरंच या जाती म्हणजे ॲडव्हान्स झाल्या नाही झाल्या. तर त्यावेळेस काय होतं, जेव्हा एकोणीसशे साठला महाराष्ट्र आला तर महाराष्ट्राच्या आधी आपण एम पीमध्ये होतो आणि एम पीच्या आधी आपण सी पी अँड बेरारमध्ये होतो. तर एम पीचा जो गव्हर्नमेंट होता, एम पीच्या गव्हर्नमेंटने ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे होतं की नाही या जातीला आवश्यकता आहे आणि यांना तुम्ही त्यामध्ये ठेवा. पण एम पीने ती केलेलं नाही म्हणून एम पी सरकारची पण ती त्यावेळेस चुकी झाली. आणि सगळे चुका आपण जर डॉक्युमेंट पाहिले तर सगळ्या चुका ह्या गव्हर्नमेंटच्या दिसते. आणि म्हणून डॉक्युमेंटच्या आधारावर आत्ता आपण एक सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन टाकण्याच्या तयारीमध्ये आहोत. जवळपास याला किती एक दोन वर्ष लागतात, किती लागतात माहीत नाही, पण आपण सुप्रीम कोर्टामध्ये जाणार. आता आपलं ह्या सगळ्या गोष्टीसाठी जो अंदाज आहे पैशांचा तो जवळ पन्नास ते साठ लाख रुपये. आता पन्नास ते साठ लाख रुपये कसे जमा करायचे?
हे एक लक्षात घ्या, तो काही एक दोन लाख रुपये लाख रुपयाने जम सुटणारा प्रश्न नाही. यात पन्नास ते साठ लाख रुपये आपल्याला लागणार आहेत. आता आपण जे सर्वे केला त्याच्यामध्ये फक्त आपण सिटीचा एरिया जो होता तो एरिया वगळला होता, शहरातला जो भाग होता तो वगळला आणि ज्यांची गावं पुनर्वसित झाली आहे, म्हणजे जे पुनर्वसन झालं आहे आणि त्यांचे स्लॅबची घरं बनलेली आहेत ऑलरेडी, तर असे गावं आपण वगळले होते. आणि असं सगळं वगळून ऐंशी हजार लोकसंख्या आपण भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातली सांगितली होती. आता या ऐंशी हजार जी आपण लोकसंख्या आपण सांगितली तर ते ऐंशी हजार गुणीला आपण फक्त शंभर रुपये करतो. तर या ऐंशी हजार लोकांकडून जर आपण शंभर रुपये जमा केले तर आपण जवळपास ऐंशी लाख रुपये जमा करू शकतो. किती? ऐंशी लाख रुपये. आपल्याला फक्त एक परिवार म्हणून त्यांना जर शंभर रुपये जरी जमा केले तरी तेवढा बजेट आपण कव्हर करू शकतो. आता याच्यामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपलं प्रकरण येईल किंवा राज्य शासनाकडे जेव्हा बार्टीकडून प्रपोजल येईल तर त्यावेळेस मंत्रालयामध्ये आपल्याला काही गोष्टीचा काही गोष्टीसाठी खर्च करावे लागतील. आणि वकील आपण जेव्हा सुप्रीम कोर्टासाठी वकील पाहू तेव्हा आपल्याला जवळपास त्या वकिलाला म्हणजे पंधरा ते वीस लाख रुपये आपल्याला तिथं खर्च करावे लागतात. तर इतका मोठा बजेट तुमचा आहे. कारद्यामध्ये जर तुमचे चारशे कुटुंब असतील तर चारशे गुणीला मी फक्त शंभर रुपये करतोय, म्हणजे चाळीस हजार रुपये तुम्ही एकट्या कारद्यातनं जमा करू शकता. आता जे लोक खरंच प्रगत झाले आहेत, जे जे देऊ शकतात ते हजार बी देऊ शकतात, दोन हजार बी देऊ शकते, पन्नास हजार पण देऊ शकते, एक लाख पण देऊ शकते. पण तुम्हाला म्हणजे जसं जमते तसं फक्त एका कुटुंबाला जर शंभर रुपये खूप नाही झाले, बरोबर आहे, तर तुम्ही इतके करू शकता. आता राहिली गोष्ट बाकी, पुन्हा तुम्हाला काही अडचणी असतील तर अठ्ठावीस तारखेला आपण एक मीटिंग लावलं आहे. दोन्ही जिल्ह्यातील एक दहा दहा लोकांची निवडक लोकांची आपण बैठक घेतलेली आहे आणि प्रत्येक तालुक्यातनं दहा लोक असे आपण बोलावले आहेत. आणि अठ्ठावीस तारखेला आपला प्लेस ठरायला आहे. पहिले प्लेस ठरला की तुम्हाला सगळं माहिती पण दिलं जाईल की कुठं मीटिंग होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण एक एक डॉक्युमेंटेशन त्या जे दीडशे लोक येणार आहेत त्या दीडशे लोकांनाही ट्रेनिंगसारखं आम्ही पूर्ण डॉक्युमेंटेशन कुठल्या गोष्टी समाजामध्ये आपण बोललो पाहिजे आणि कुठल्या गोष्टी नाही बोलल्या पाहिजे याचं देखील आपण त्यांना पूर्णपणे त्याच्यात सांगणार आहोत. गोष्ट अशी आहे की आपल्या लोकांना कळत नाही, म्हणजे आपण जर एक आवाज दिला तर ते पहिले पाहिजे का हवे काय हवे, म्हणजे ज्या कामाची चौकशी नाही करायला पाहिजे त्या कामाची चौकशी करतील आणि ज्या कामाची चौकशी करायला पाहिजे त्या कामाकडे दुर्लक्ष करतील. म्हणजे अशा पद्धतीची आपली मानसिकता आहे.
तर हे एवढं मी तुम्हाला सांगतोय की तुम्हाला जर खऱ्या अर्थानं तुमचा अधिकार मिळवून घ्यायचा असेल तर हा एक महत्त्वाचा मार्ग आपल्याला भेटला आहे. याच्यामध्ये आमचा कुठलाही राजकारण नाही किंवा आम्ही कुठल्याही पक्षाशी आमचा संबंध नाही आणि कुठल्याही याच्यामध्ये हे नाही. एक उद्देशिका आहे भारत आपल्या संविधानाची उद्देशिका मी तुम्हाला वाचून दाखवतो. याच्यात असं म्हटलं आहे की आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याचा सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. एक लक्षात घ्या, हे जे मी उद्देशिका तुम्हाला याच्यासाठी वाचून दिलं आहे की या देशाचं संविधान तुम्हाला व्यक्तीची प्रतिष्ठा म्हणजे प्रत्येक व्यक्तीला सन्मान मिळाला पाहिजे यासाठी एक कटिबद्ध आहे जे म्हणू आपण. आणि हे हे जे संविधान आहे देशाचे आपण स्वतःप्रत अर्पण केलेलं आहोत, म्हणजे दुसऱ्याला कोणत्याही सरकारला आपण जबाबदार ठरवू शकत नाही की बाबा यांनी विकास केला नाही किंवा यांनी आमचे कामं केलेले नाहीत, कारण त्यासाठी आपण प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक नागरिक जबाबदार आहे. आणि म्हणून आपल्याला जर तुम्हाला जर तुमचे प्रश्न सोडवायचे असतील किंवा समजून घ्यायचे असतील तर तुम्ही व्यक्तिशः यासाठी जबाबदार आहात. आणि म्हणून मी एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतोय की तुम्हाला आता तुम्हाला एक थोडीशी पाच मिनिटाची वेळ आम्ही देतोय की तुम्हाला काय नेमकं पाहिजे आणि तुमचे मतं काय आहेत ते आम्ही घेऊ आणि उद्या आम्ही पुढच्या दुसऱ्या गावामध्ये जाणार आहोत. रोज काल आम्ही कोरंबीमध्ये मीटिंग घेतलं याच वेळेला आणि आज दुसरा गाव कारधा. आम्हाला अपेक्षा होती की पन्नास ते साठ लोक या ठिकाणी येतील, पण तसं काही झालं नाही. पुढच्या वेळेस तुम्ही स्वतः त्याची जबाबदारी घ्या आणि स्वतः एक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जर लोक आले तर आपल्याला पुन्हा येता येईल आणि चांगली बैठक घेता येईल आणि सगळ्या लोकांना निरोप देता येईल. म्हणजे जेणेकरून तुम्ही जेव्हा पैसे कलेक्शन कराल त्यावेळेस लोकांनी स्वखुशीने दिलं पाहिजे, कुणावरही जबरदस्ती नाही. त्यांनी जर स्वखुशीने दिलं तर चांगल्या पद्धतीनं एक सकारात्मक दृष्टीनं आम्ही पण काम करू आणि तुम्हाला पण त्याची अपडेट जी आहे ते वेळोवेळी मिळत राहील. एवढं बोलतोय आणि थांबतोय.
काय आहे की काही लोकांना मेसेज नाही केलं ना, काही हे आपलं चर्चा नाही झाला, काही नाही. पुढची मिटिंग एक लावू आणि त्याच्या याच्यामध्ये सगळं.
आता तुम्हीच सांगायचं ना सगळ्यांना.
हां,
आपल्याला जेही आपल्या समाजाचे लोक भेटतात तर त्यांना सांगायचं अशी अशी मीटिंग झाली, त्याच्यामध्ये हा विषय होता.
ते तर होणारच आहे. ते तर आता जसं आम्ही दहा जमलो आहे, वीस लोकांना तर आम्ही सांगू ना.
हम्म. सांगायलाच. तर तसंच प्रचार होत जाईल ना प्रत्येक वेळेस काही समिती प्रत्येक वेळेस येईल असं नाही येऊ.
हां, मग एक मीटिंग लावून टाकू, माझं म्हणणं बाकी.
ठीक आहे. पण आपलं कार्य सुरू करून घ्यायचं आता.
हो, तिथं आता चर्चा तर चालतीच राहील.
हो हो हो
हे जसं आता तुम्ही आप- आपण चर्चा केलाय, ते चर्चा चालू तिकडे आहे.
वेळ हां,
त्यात तुम्हाला काही
कारण की आता आम्हाला पुढं पुढं जाणे आहे.
हो
गोंदिया तिकडं, गोंदिया, देवरी, सालेकशापर्यंत जाणे आहे आम्हाला.
हो
मागे नाही. आता आपला जवळ आहे तर ठीक आहे, एखाद्या वेळेस आपण हे करू शकतो.
हो हो हो
पण आता हे तुम्हाला ज्यांना समजलं त्यांनी आता हा लोन पसरवणं सुरू करायचं आहे.
हो हो हो.
तर काही प्रश्न असतील विचारायचे कोणाला, काही समजलं नाही किंवा.
पावती वगैरे छापून घेऊ आता.
कोणाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता.